नमस्कार बालमित्रांनो, आज आपण अकबर आणि बिरबलाची एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे बिरबल गेला स्वर्गात. दरबारात बिरबलला असलेले स्थान कमी करण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची बिरबलच्या शत्रूंची तयारी होती. बिरबलाला संपवून टाकल्याशिवाय दुसरा मार्ग नाही याची खात्री पटल्यावर बिरबलाचे सर्व हितशत्रू एकत्र आले आणि त्यांनी बिरबलाचा काटा काढण्याची एक नामी युक्ती शोधून काढली. बिरबलाचा काटा काढण्याची जबाबदारी सर्वांनी मिळून बादशहाच्या शाही न्हाव्यावर सोपविली. ही योजना यशस्वी केली तर खूप मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या धनसंपत्तीला भुलून तो ही योजना साकारायला तयार झाला. या योजनेनुसार बादशहाची दाढी करायला गेलेला न्हावी दाढी करता करता बादशहाला म्हणाला, महाराज, आपण इथे खूप आनंदात आहात, पण स्वर्गात गेलेले आपले पिताश्री आणि इतरांची मात्र आपण अद्याप काहीच खबरबात घेतली नाही. अशी खबरबात घेणे कसं शक्य आहे? बादशहा थोडा चिडला होता. न व्हायला काय झाले? शाही न्हावी आपला मुद्दा बादशहाला पटवून देत म्हणाला, माझ्या ओळखीचा मांत्रिक आहे. आपल्या मंत्राच्या सहाय्याने कुणालाही सदेह स्वर्गात पाठवू शकतो. असं शक्य असेल तर आपणही कुणाला तरी पाठवून स्वर्गाची खबरबात जाणून घ्यायला हवी. बादशहा आता थोडा खुशीत आला होता. पण यासाठी पाठवणार कुणाला? सरकार, बिरबल. न्हावी आता आपली योजना पुढे रेटीत होता. स्वर्गातून योग्य प्रकारे खबरबात काढून आणणे हे काही वेड्यागबाळ्याचे काम नाही. त्यासाठी हुशारच माणूस हवा. बिरबलासारखा हुशार माणूस साऱ्या जगात शोधून सापडणार नाही. बरोबर आहे. या कामी बिरबलाचीच नेमणूक करायला हवी. बादशहाला आपला मुद्दा पटला म्हणून न्हावी खुश झाला. दुसऱ्या दिवशी लगेच बादशहाने बिरबलाला आपली योजना सांगितली. आपल्याला संपविण्याचा हा डाव आहे हे बिरबलाने लगेच ओळखले. यातून युक्तीने काहीतरी मार्ग काढला पाहिजे असा विचार करून बिरबल बादशहाला म्हणाला, आपण माझ्यावर सोपवलेली जबाबदारी खूप अवघड आहे. त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पैसे लागणार. तसेच मला इथली काही महत्त्वाची कामे उरकण्यासाठी थोडा वेळ लागणार. काही हरकत नाही. स्वर्गात जाण्याच्या मोहिमेसाठी बादशहाकडून दोन महिन्यांची मुदत आणि बरीच मोठी रक्कम घेऊन बिरबल घरी रवाना झाला. या काळात बिरबलाने एक गुप्त योजना आखली. स्वर्गात जाण्यासाठी स्मशानात ज्या ठिकाणी बिरबलाची चिता रचण्यात येणार होती त्या ठिकाणापासून आपल्या घराच्या मागील दरवाजापर्यंत बिरबलाने एक भुयारी मार्ग तयार केला. मार्ग तयार झाल्यावर बिरबलाने मुदत संपेपर्यंत विश्रांती घेतली आणि तो बादशहाच्या समोर हजर झाला. बिरबलाच्या हितशत्रूंनी ठरविल्याप्रमाणे सारे जुळून आले होते. त्यामुळे त्यांनी जय्यत तयारी केली. बिरबल सदेह स्वर्गात जाणार म्हणून त्यांनी साऱ्या शहरातून बिरबलाची मिरवणूक काढली. अखेरीस त्याला स्मशानात आणले.
तिथे बिरबलाने आधीच आपली चिता रचून ठेवली होती. बिरबल चितेवर बसताच अग्नी लावण्यात आला. रचलेल्या सर्व लाकडांची राख होताच बिरबलाचे हितशत्रू खुशीत परत आले. आता बिरबलाच्या जाचातून सुटका झाली म्हणून सारे आनंदात होते. इकडे चितेला आग लावल्यानंतर बिरबल गुप्त मार्गाने निघून आपल्या घरी आला. अनेक दिवस तो घरातच लपून राहिला. या काळात त्याने आपले दाढीचे आणि डोक्याचे केस खूप वाढू दिले. बऱ्यापैकी केस वाढलेत याची खात्री पटल्यावर बिरबल दरबारात जाऊन बादशहाच्या समोर हजर झाला. बिरबल परत आलेला पाहताच बादशहा खुश झाला, तर बाकीचे सर्व दरबारी गोंधळले. बादशहाच्या पूर्वजांची खबरबात बादशहाला सांगताना बिरबल म्हणाला, महाराज, आपल्या पूर्वजांना स्वर्गात कशाची कमतरता नाही. सर्व अगदी आनंदात आहेत. फक्त त्यांना एकच अडचण आहे. स्वर्गात न्हावी नसल्यामुळे ते खूप परेशान झाले आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्याला एक विनंती केली आहे. कोणती? पूर्वजांच्या समाधानासाठी काहीही करण्याची माझी तयारी आहे. बादशहा आता खूपच अधीर झाला होता. आपल्या शाही न्हाव्याला काही दिवस स्वर्गात पाठवावे अशी त्यांनी विनंती केली आहे. बिरबलाने सांगितलेली खबरबात ऐकताच बादशहा खुश झाला आणि त्याने शाही न्हाव्याला स्वर्गारोहण करण्याचा आदेश दिला. बादशहाच्या या आदेशाने न्हाव्याच्या पायाखालची वाळू सरकली. दुसऱ्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात आपणच जाणार याची त्याला खात्री पटली. बिरबलाचे कौशल्य. आपल्याला स्वर्गात पाठविण्याची योजना तयार करणाऱ्या न्हाव्यावर त्याचाच डाव उलटविण्याची युक्ती इथे बिरबलाने केली आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.